श्री स्वामी समर्थ. नमस्कार, मी सुवर्णा. आज एका छानशा व्हिडिओमध्ये तुमचे खूप खूप स्वागत. आज आपल्याला sleeves design बनवायची आहे. हे पहा, त्यासाठी मी जी नॉर्मल स्लीव्ज असते आपली नेहमीची कटिंगची ती स्लीव्ज घेतलेली आहे. आता एकदम सेंटर मध्यभाग करून एक रेष ओढून घेतली आणि पहा आता वरच्या साईडने 2.5 इंच घेतले, एकदम मध्यभागी रेषेवर 2.5 इंच आणि फिटिंगच्या साईडने पण 2.5 इंच असे 3 पॉईंट काढून घेतले. आता हे तिन्ही पॉईंट जोडून घ्यायचे जसे मी व्हिडिओ दाखवलेले आहे त्याप्रमाणे. आता जो मधला त्रिकोण निघालेला आहे आपल्याला त्याला मी थोडे डॉट डॉट करून घेते आधी, म्हणजे परत रेष ओढायला सोपी पडते आपल्याला. हे पहा, असे रेष ओढून घ्यायची, म्हणजे हे शिलाई मार्जिन आहे आपल्याला, शिलाई मार्जिनसाठी रेष ओढलेली आहे. आता जो भाग त्रिकोण काढलेला आहे ते कट करून घ्यायचा. ही झाली आपली स्लीव्ज कटिंग झाली. आपल्याला आता डिझाईन जी स्लीव्जला डिझाईन बनवायची आहे त्यासाठी कटिंग करूया. जसे मी व्हिडिओ दाखवलेले आहे त्या पॉईंटपासून आपण एक निशाणी करून घ्यायची आणि वरी शिलाई मार्जिनसाठी एक 3 ते 4 रेषा ज्या असतात आपल्या टेपच्या त्या मारायच्या किंवा पाव इंच घ्यायचे, तुम्हाला जी सोपे पडते ते घ्या. हे पहा, आणि आपल्याला फ्रेंच कर्वचा आकार द्यायचा आहे. जसा फ्रेंच कर्व असतो आपण आर्महोलचा आकार देण्यासाठी जो घेतलेला असतो त्या पद्धतीचा आकार काहीसा थोडाफार येतो. तर पहा, जसा मी फ्रेंच कर्वचा आकार आहे त्या पद्धतीचाच आकार देऊन घेतलेला आहे. एकदम सोप्या पद्धतीने दाखवलेले आहे मी तुम्हाला. हे पहा, फक्त जे खालचा त्रिकोण आहे, खालचा कोन जो असतो फ्रेंच कर्वला तो न घेता सरळ रेष घेतलेली आहे. आपलं कटिंग करताना शिलाई मार्जिन सोडून आपण कट करून घेणार आहोत. तर मी बाहेरच्या साईडला असे डॉट डॉट दाखवलेले आहे त्याच निशाणीवर मी कट करून घेतले. हे पहा, आपली जी पेपर कटिंग आहे ती झालेली आहे. आता आपण कापड कटिंग करूया. आधी स्लीव्ज कट करायच्या. हे पहा, आपली स्लीव्ज कटिंग झालेली आहे. तुम्ही माझे व्हिडिओ कुठून पाहत आहात हे नक्कीच मला कमेंट करा आणि ह्या पद्धतीने तुम्ही स्लीव्ज शिवली होती का, तयार केली होती का हे पण कमेंट करायला विसरू नका. हे पहा, आपला जो आपले डिझाईन जी तयार करायची आहे ते कट करून घेऊयात. जसं जे कापडावर आपले ॲडजस्ट होते त्या पद्धतीने ठेवून घ्यायचे.
हे पहा, मी पूर्ण डिझाईन अशी व्यवस्थित कट करून घेतली. आता आपण त्याची शिलाई करूयात. शिलाई करताना एक भाग काढून घेतलेला आहे, डिझाईनचाही एक भाग काढून घेतला. आणि पहा, जिथं आपण त्रिकोण कट केलेला होता त्या त्रिकोणावर आपल्याला हा भाग ठेवायचा आहे. तर मी शिलाई रेष पण ओढून दाखवते, म्हणजे आपल्याला शिलाई कुठून येईल हे पण तुमच्या लक्षात येईल. आधी जसा आहे तसा ठेवून घ्यायचा आणि परत त्याच्यावर पालथा टाकून आपल्याला टिप मारून घ्यायची आहे. आपण ते टिप जे मारत आहोत तो भाग उलटा आहे आणि वरच्या साईडला सुलटा आहे भाग. आपल्याला हे दोन्ही पार्ट तयार करायचे आहे त्याच पद्धतीने. हे पहा, किती व्यवस्थित असे जोडून घ्यायचे. आपल्याला हे दोन्ही पार्ट तयार करायचे आहेत. हे पहा, हे दोन्ही पार्ट तयार केलेले आहेत. आता एकावर एक ठेवून असे दोन्ही खालचा जो भाग आहे तो सुईसा आला पाहिजे, म्हणजे सरळ आला पाहिजे आणि वरच्या बाजूला उलटा भाग आहे. एकावर एक एकदम दोन्ही भाग सरळ आले पाहिजेत. अशा पद्धतीने ठेवून घ्यायचे आणि पिन लावून घ्यायच्या, म्हणजे आपले कापड जे आहे ते सरकणार नाही. आणि पूर्ण जी डिझाईन आहे त्या डिझाईनलाही मी पूर्ण पिन लावून घेणार आहे. जसे मी व्हिडिओ दाखवलेला आहे त्याप्रमाणे पूर्ण साईडला पिन लावून घ्यायच्या. हे पहा, पिन लावून घेतलेल्या आहेत. आता शिलाई मार्जिन सोडून आता पूर्ण टिप मारून घ्यायची. हे पहा, जसे मी व्हिडिओ दाखवलेले आहे त्याप्रमाणे टिप मारून घ्या. टिप मारताना एकसारखीच शिलाई आली पाहिजे, म्हणजे जे शिलाई मार्जिन आहे ते एकसारखे सुटली पाहिजे, म्हणजे डिझाईन खूप सुंदर येते. अशी व्यवस्थित पूर्ण टिप मारून झालेली आहे. आता पिन काढून घ्यायच्या आणि आता म्हणजे आतला भाग बाहेर काढण्यासाठी, फिनिशिंग येण्यासाठी आपले छोटे छोटे कट्स मारून घेतले. आता आतला भाग आता आपल्याला पूर्ण बाहेर काढून घ्यायचा आहे. छोटे छोटे कट्स मारले म्हणजे काय होते की पूर्ण फिनिशिंगनी आपली डिझाईन तयार होते. हे पहा, असा आतला भाग पूर्ण बाहेर काढून घेतला. आता हे व्यवस्थित येण्यासाठी टोक पण आले पाहिजे छान आणि याला मी प्रेस करून घेणार आहे. हे पहा, डिझाईन पण खूप सुंदर दिसते आणि प्रेस केल्यानंतर फिनिशिंग पण खूप छान येते. त्यासाठी मी प्रेस करून घेते.
आपली प्रेस करून झालेली आहे. आता आपण त्याची डिझाईन तयार करूया. पहा, मी दोन दुहेरी दोरा घेतलेला आहे आणि दुहेरी दोरा घेऊन एक साईडला गाठ मारून घेतली आणि खालची जी साईड आहे, जसे मी व्हिडिओ दाखवलेला त्याप्रमाणे पूर्ण टाके मारून घ्यायचे. थोड्या थोड्या अंतरावर धावता दोरा म्हणा किंवा असं टाके पूर्ण जसे मी व्हिडिओ दाखवलेले त्याप्रमाणे मारून घ्यायचे आणि आपल्याला डिझाईन तयार करायची आहे. पूर्ण टाके मारून झाले. खूप सुंदर असे फूल तयार होते. हे पहा, गाठ मारून घेतली. पहा किती सुंदर असे फूल तयार झाले. आता याच्यावर तुम्ही शो बटन लावा किंवा मणी लावा, गोल्डन कलरचा काहीही लावा, खूप सुंदर दिसते. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंट करा. व्हिडिओ आवडला तर एक लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.